नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं खास कारण म्हणजे आता सर्वांना माहितीचे पावसाळा चालू झाला, सर्व शेतकऱ्यांची पेरणीची लगबग ही चालू झाली. पण सर्व शेतकऱ्यांना एक आव्हान आहे, आपण बघू शकता आम्ही वावरात या बैलांनी फळे मारतोय. म्हणजे आज जे हजार अकराशेला जे मक्काचं बियाणं होतं किंवा बाजरीचं जे चारशे साडेचारशेला बियाणं होतं, आज साडेसहाशे सातशे आणि जी म मक्काची जी थैली होती आज एकोणावीसशे ते दोन हजार रुपयापर्यंत मिळते. पण आपण काय करतो, तर म्हणजे आता एकाने करायला लागलं तर लगेच सगळेजण लगबग करायला लागतात. तर सर्वांनी फक्त याची थोडीशी दक्षता घ्यायची का आपल्या शेतात जर चांगली ओल असेल तरच पेरणी करायचं आहे. आणि तसं हवामान खात्याने सुद्धा सर्व हवामान खात्याने सुद्धा सर्व शेतकरी बांधवांना आवाहन केलं आहे, आपल्या जमिनीत चांगले जर ओल असेल तरच सर्व शेतकरी बांधवांनी ही पेरणी करावी. तुम्ही मागं बघू शकता आम्ही इथं फळी मारतोय. तर आमच्या चुलत बंधूने आज याच लगबगीमध्ये मक्का टाकली, पण ते अगदी म्हणजे खाली ओल बी नाही, तर थोडं मागं मोलाचं बियाणं आहे, तर ते असंच हे जाऊ शकता. मागे इकडं इकडं फिरवा कॅमेरा. हे बघा, हे वावर आहे तसं तसं म्हणजे काहीच ओल नाही आहे. इथं सुद्धा इकडं जाऊन इथं सुद्धा काहीच ओल नाही आहे. आणि अशाच जर आपण पेरणी केली तर आपल्या पूर्ण मागा मोलाच्या बियाणाचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. कोणीही म्हणजे जास्त रिस्क घेऊ नये, की सर्व शेतकरी जास्त जास्त जाणते आहेत. आपल्या शेतामध्ये आपण हे मागा मोलाचं.